घरी जर गुलाबजाम बनवायचे म्हटले ना तर होईपर्यंत खूप पेशन्स ठेवावे लागतात. आज मी तुम्हाला दाखवणार आहे अर्धा किलो प्रमाणात खव्याचे अगदी रसरशीत असे गुलाबजाम आणि त्यामध्ये आपण मैदा वापरणार नाही, मैदा न वापरता हे गुलाबजाम बनवणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका किंवा मिस करू नका. खूप इम्पॉर्टंट असा व्हिडिओ तुमच्यासाठी होणार आहे आणि खूप साऱ्या टिप्स ट्रिक्स या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे. तर हे गुलाबजाम पाहू शकता तुम्ही, तुम्हाला पाहूनच कळत असेल की पाक हा अगदी गुलाबजामच्या आतपर्यंत मुरलेला आहे. यासाठी देखील मी या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहे, तोडून देखील पाहूयात. पाहू शकता गुलाबजामला भन्नाट असा कलर आलेला आहे आणि अगदी आतपर्यंत पाक मुरून अगदी रसरशीत असे गुलाबजाम तयार आहेत. रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर त्यासाठी आपल्याला आहे ना परात घेतलेली इथे, तर पीठ मळण्यासाठी परातच घ्यावी म्हणजे छान मोकळं ढाकळं असं मळता येतं. तर हा खवा पहा, अर्धा किलो खवा घेतलेला आहे. खवा जर तुम्ही पाहिला ना तर आमचा हा नगरी खवा आहे. आमच्या नगरमध्ये एक नंबर खवा मिळतो. तर इथे हा खवा तुम्ही पाहू शकता, अर्धा किलो खवा, कलर पहा अगदी पेढ्यासारखा, जसे बाहेर पेढे असतात ना कंदी पेढे त्याप्रमाणे आहे. हा खवा पाहूनच कळते की ह्यामध्ये अजिबात भेसळ नाही, नाहीतर काही काही खव्यामध्ये नुसते पांढरे दिसतात, म्हणजे त्यामध्ये काहीतरी भेसळ असावी असे मला तरी वाटते. आणि फ्रीजमध्ये ठेवलेला होता खवा, तर असं हाताने पूर्ण आहे ना आपण स्मॅश करून घेतला तरी पण खवा पहा अगदी पेढ्याप्रमाणे मौसूद असा आहे, अजिबात भेसळ नाही आहे खव्यामध्ये. दोनशे वीस रुपये किलो ह्या रेटने हा खवा मिळतो. तर इथे पहा खवा अगदी सहजासहजी असा स्मॅश म्हणजे मोकळा मोकळा झालेला आहे. तर मी हा फक्त पहिले आहे ना दोन मिनटं मळून घेणार आहे. या खव्याला जास्त मळायची गरज नाही आहे, पाहू शकता तुम्ही. तर असं ना आपला हाताचा जो पंजा असतो ना त्यांनी आपल्याला आपण जसं भाकरीचं पीठ मळतो त्याप्रमाणे हा खवा दोन मिनटं मळून मळून घ्यायचा आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. तर अजिबात ह्याला जास्त वेळ लागत नाही मळण्यासाठी, दोन मिनटात असा मौसूद खवा तयार होतो. तर इथे आता पुढचं जिन्नस पाहूया आपल्याला काय घालायचं आहे ते. तर चमचा असतो ना तो घेतलेला आहे, तर त्याने अगदी ना चिमूटच्याही कमी म्हणजे अर्ध चिमूट आपण इथे खाण्याचा सोडा वापरणार आहोत. ह्याने आपले जे गुलाबजाम आहे ना ते अगदी हलके फुलके तयार होणार. पण तुम्हाला चिमूटलाही अर्ध चिमूट म्हणजे एकदमच कमी असा खाण्याचा सोडा वापरायचा. तुमच्या जर खाण्याचा सोडा तुम्ही इथे जास्त वापरला तर गुलाबजाम तळताना तुमचे तेलात विरघळू शकता. तर ही खूप इम्पॉर्टंट टिप्स आहे. हलके फुलके होण्यासाठी फक्त आपण इथे खाण्याचा सोडा वापरलेला आहे. तुम्हाला जर वापरायचा नसेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता, पण जास्त सोडा अजिबात घालू नका, नाही तर मला कमेंट कराल की आमचे गुलाबजाम तेलामध्ये विरघळून गेले. तर खूप महत्त्वाची टिप्स ही पहिली. आता इथे आपण आहे ना मैदा वापरणार नाही ह्यामध्ये, तर आपण काय वापरणार आहे, तर इथे मी घेतलेलं आहे अगदी पौष्टिक असं गव्हाचं पीठ. आपण जे चपाती बनवण्यासाठी पीठ वापरतो ते मी इथे एक वाटी पीठ घेतलेलं आहे. ह्यामध्ये मैदा वापरण्यापेक्षा गव्हाचे पीठ टाकलेले कधीही चांगले आणि खूप पौष्टिक असे हे आपले गुलाबजाम तयार होणार. तर आता ह्यामध्ये आपल्याला गव्हाचे पीठ किती घालायचे, तर ह्यामध्ये बसेल एवढे गव्हाचे पीठ घालायचे. बसेल एवढे म्हणजे आपल्याला घट्टही जास्त हा गोळा करायचा नाही. चपातीसाठी कसं आपण मध्यम पीठ मळतो तर त्या प्रकारे आपल्याला हे पीठ पाहिजे. तर इथे तुम्ही पाहू शकता जी वाटी घेतलेली आहे ना मी, तर त्यामधलं अगदी थोडंसं असं पीठ शिल्लक राहिलेलं आहे. अगदी मध्यम असं आपल्याला ह्याचं पीठ मळून घ्यायचं. जर तुम्ही ह्याचं पीठ जास्तच घट्ट असं केलं तर तुमचे गुलाबजाम जे आहे ना ते रट होणार एकदम. तर एका वाटीमधलं अगदी थोडंसं पीठ तुम्हाला दाखवलेलं आहे, तर एवढं मी एक वाटीला थोडंसं कमी असं पीठ वापरलेलं आहे. आता आपल्याला लागणार आहे दूध. तर दूध किती वापरायचं, तर पहिले एक शिपका येईल एवढं दूध मी ह्यामध्ये घातलेलं आहे, तुम्ही पाहिलेलं आहे. तर पीठ मळून घ्यायचं. आता अगदी भाकरीचं दाबून दाबून कसं पीठ मळतो आपण तसं हे पीठ मळायचं. अगदी अजून मऊसूद असं हे पीठ झालं पाहिजे आणि आपल्या गुलाबजामला अजिबात क्रॅक गेले नाही पाहिजे, त्यासाठी आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. तर आता हे एक शिपका दिला दुधाचा पहिले आपण. आता हे बाकीचं जे पीठ राहिलेलं आहे तिथे आहे ना, आता मी तुम्हाला शिपक्याने दाखवणार, तर पहा इथे अर्धा चमचा आणि आपण दूध घालून घेऊयात आणि पीठ मळून घेऊयात. म्हणजे आपल्याला इथे किती दूध लागलं, पहिले आपण एक शिपका दिला आणि हे अर्धा चमचा. तर एकूण जर म्हटलं तर आपल्याला इथे एक शिपका आणि अर्धा चमचा एवढंच दूध लागलं. आणि परत छान असं पीठ मळून घेतलं. ह्याचं एक संघ पीठ झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. टेक्स्चरवरूनच तुम्हाला लक्षात येत असेल की अगदी मऊसूत असं आपलं पीठ मळून मळून झालेलं आहे. आणि कलर देखील तुम्ही ह्याचा पाहू शकता, अजिबात चेंज झालेला नाही. मैदा जर तुम्ही वापरला तर इथे खव्याचा कलर आपल्याला थोडा व्हाईट म्हणजे पांढरा असा दिसतो, पण कलर देखील तुम्ही पाहू शकता अगदी बाहेरचे कंदी पेढे असतात ना त्याप्रमाणे याचा कलर दिसत आहे. जर व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व छोट्या छोट्या ज्या टिप्स तुम्ही वापरल्या ना, खूप छान रसरशीत असे गुलाबजाम तुमचे देखील तयार होणार. तर आता पीठ मळल्यानंतर जवळून मी तुम्हाला पिठाची कन्सिस्टन्सी दाखवते. पहा अगदी मध्यम असं चपातीचं जसं पीठ असतं त्याप्रमाणे आपण हे पीठ मळलेलं आहे. कलर देखील तशा तसा राहिलेला आहे आपण गव्हाचं पीठ वापरल्यामुळे. तर लगेच आता गुलाबजाम बनवायला सुरुवात करूया. तर इथे दोन पद्धती आहे गुलाबजाम बनवायच्या. एक तर तुम्हाला आहे ना गुलाबजामची केवढी साईज पाहिजे त्यांनी डायरेक्ट तुम्ही गोळे हातावर घेऊन दाबून दाबून गोळे तयार करू शकता, किंवा ही दुसरी पद्धत दाखवते तुम्हाला. जेवढं पीठ लागतं तेवढं काढून घ्यायचं, छान मळून घ्यायचं, मऊसूत अजून व्हायला पाहिजे. त्यानंतर त्याची वळकुटी करायची आणि असे त्याचे ना काप करून घ्यायचे चाकूने.
एकसारखे म्हणजे एकसारखे गुलाबजाम तयार होतात आणि लहान मोठे अजिबात होत नाही. आणि एक गोळा असा हातावर घ्यायचा आणि छान दाबून दाबून त्याचा गोल असा गुलाबजाम बनवून घ्यायचा. पाहू शकता अजिबात गुलाबजामला आपल्या क्रॅक गेलेले नाही किंवा चिरा गेलेला नाही. तर हे खूप महत्त्वाची पुढची टिप्स आहे यामध्ये. तर अशा प्रकारे आपण सर्व गुलाबजाम बनवून घ्यायचे आहे. तर दोन चार मी तुम्हाला पहिले बनवून दाखवते, त्यानंतर एकीकडे आपण ह्याचा पाक तयार करून घेऊयात, म्हणजे दोन्ही आपलं एक संग होईल. तर इथे पाक बनवण्यासाठी मी एक कढई घेतलेली आहे, कोणतीही वाटी तुम्ही इथे वापरू शकता. या वाटीने आपण ह्याचे प्रमाण घेऊया. तर अर्धा किलो तुमचे जर खवा असेल ना तर वजनी प्रमाणात जर म्हटले तर अर्धा किलोच इथे आपल्याला साखर वापरायची आणि तेवढेच आपल्याला इथे पाणी घालायचे. तर मी तुम्हाला आता वाटीचे प्रमाण सांगते. तर दोन वाटी इथे मी साखर घेतली. तर पाहू शकता दोन वाटी साखर घातल्यानंतर जेवढी साखर ना तेवढेच पाणी घालायचे. पण आता मला वाटतंय की आपण थोडा पाक जास्त तयार करावा, त्यामुळे मी ह्यामध्ये ना अडीच ते तीन वाटी पाणी घालणार आहे. तरी मी इथे ना दोन वाटी पाणी घातलं आणि अजून आपण ना ह्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालूयात. म्हणजे आपण इथे दोन वाटी साखरसाठी अडीच वाटी पाणी वापरलं आहे. तीन वाटी जरी तुम्ही पाणी घातलं तरी काहीच हरकत नाही, आपला पाक हा वाढला जातो. तर आता गॅसवर ठेवली कढई. आता ना आपण पहिले ना मध्यम गॅस केलेला आहे आणि छान पहिले फुल फ्लेमवर ह्याला आहे ना उकळी आणून घेऊया. तर आता फुल फ्लेमवर पहिले पहा, असं तुम्ही ना पळीच्या साहाय्याने हलवू शकता, म्हणजे साखर लवकर ह्यामध्ये विरघळण्यास मदत होईल. तर आता पुढचा प्रश्न पडतो की हा पाक आपल्याला म्हणजे कितपत शिजवायचा आहे किंवा तयार करायचा आहे. तर ह्याचा आपल्याला आहे ना अजिबात एक तारी किंवा दोन तारी पाक बनवायचा नाही. गुलाबजाम बनवण्यासाठी फक्त आपल्याला ना हे चिकट होईल, हाताला चिकट लागेल इतपतच आपल्याला हे शिजवायचं आहे. तर आता पाहू शकता तुम्ही याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तर इथे आहे ना दोन अख्ख्या वेलची ज्या असतात ना हिरव्या, ते मी थोडेसे असे फोडून घालून घेते यामध्ये, म्हणजे आपल्या गुलाबजामला छान अजून चव येईल. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता. आणि परत आता हलवून घेते. बऱ्यापैकी यामध्ये साखर विरघळली आहे, पाहू शकता तुम्ही. तर आता इथे पहा पूर्ण साखर यामध्ये विरघळली आहे. गॅस आता आपल्याला थोडासा कमी करायचा, म्हणजे मंद गॅस असतो त्यापेक्षा थोडासा जास्त तुम्ही गॅस इथे ठेवला तरी चालेल. आणि त्यावर आता आपल्याला आठ ते दहा मिनिटं हा पाक उकळवून घ्यायचा, पण पूर्ण एक तारी वगैरे पाक तयार करू नका, नाहीतर गुलाबजाममध्ये पाक लवकर शिजणार नाही बरं का. तर एकीकडे इथे ना मंद आचेवर गॅस करून पाक तयार करण्यासाठी ठेवलेला आहे आपण, म्हणजे आठ ते दहा मिनिटं आपण छान हा उकळून घेऊया. तोपर्यंत राहिलेले गुलाबजाम ह्या प्रकारेच बनवून घ्यायचे. अगदी दाबून दाबून असा हातावर गोळा मळायचा, छान असं दाबून दाबून याचा गोळा तयार करायचा, म्हणजे अजिबात गोळ्याला क्रॅक गेले नाही पाहिजे, चिरा गेले नाही पाहिजेत, याची आपल्याला दक्षता घ्यायची इथं. म्हणजे आपला प्रत्येक गुलाबजाम अगदी रसरशीत आणि अजिबात क्रॅक नसलेला असा तयार होणार आहे. तर मधून मधून आपल्याला गुलाबजाम बनवता बनवता पाकाकडे देखील लक्ष द्यायचे. तर अगदी मंद आचेवर पाक शिजवत आहे मी.
तर एकदम पाक होऊन जायला नको यासाठी. तर पहा इथे आता बऱ्यापैकी चिकट झालेलं आहे, म्हणजे आठ मिनटं झालेले आहे. तर बऱ्यापैकी पाक जो आहे ना तो आपला चिकट होण्यास सुरुवात झालेली आहे. अजून तीन ते चार मिनटं आपण हा पाक शिजवून घेऊयात. आणि दुसरीकडे मी अशा प्रकारे गुलाबजाम देखील बनवून घेत आहे. थोडं थोडं पीठ करून बनवून घ्यायचं, पिठाची वळकुटी करायची आणि एकसारखे त्याचे काप पाडून घ्यायचे, म्हणजे एकसारखे गुलाबजाम तयार होतील. दोन कामं एका वेळेस करायचे म्हटल्यावर पाकाची जी गॅसची फ्लेम आहे ती मंद ठेवायची. तर पाहू शकता आता पाक झालेला आहे आपला. तर हातावर असं घ्यायचं, पहा असं चिकट जाणवतं ना, म्हणजे आपला पाक तयार आहे. आता गॅस बंद करून द्यायचा. परत एकदा दाखवते. तर पहा असं हातावर घ्यायचं तर चिकट जाणवते, अजिबात एक तार किंवा दोन तार ह्याची येत नाहीये, म्हणजे आपला पाक इथे तयार आहे. असाच चिकट पाक आपल्याला गुलाबजामसाठी लागतोय. आता गॅस बंद करायचा आहे आपल्याला आणि पाक लवकरच थंड होऊ नये यासाठी आपल्याला ह्यावर झाकून प्लेट ठेवायची आणि ही कढई दुसरीकडे ठेवून द्यायची. आता इथे पहा मी सर्व आहे ना गुलाबजाम तयार करून घेतलेले आहेत. तर जवळजवळ आहे ना हे नव्वद ते शंभर गुलाबजाम असतील बरं का, मी काही मोजले नाही पण अंदाजे सांगते बघून. आता आहे ना गुलाबजाम तळण्यासाठी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तर आता पुढची टिप्स सांगते. आता आपल्याला हे जे तेल आहे ना ते मध्यम गरम करून घ्यायचं, म्हणजे एकदम कडकडीत असं गरम करायचं नाही, कारण गुलाबजाम जर आपण ह्यामध्ये कडकडीत तेलामध्ये घातले तर ते एकदम वरचं जे आवरण आहे गुलाबजामच्या ते एकदम काळं होऊन जाईल आणि आतून गुलाबजाम कच्चे राहतील. मध्यम तेल गरम करून घ्यायचं, ही पुढची टिप्स. आणि दोन थेंब पाण्याचे त्यामध्ये घालायचे, म्हणजे आपल्याला कळेल तेल असं तडतड वाजलं की म्हणजे समजायचं की तेल आहे मध्यम गरम झालेलं. मग त्यानंतर आहे ना ह्यामध्ये बसेल एवढे गुलाबजाम घालायचे. तर पहिले मी ना कमी गुलाबजाम घातलेले आहे ह्यामध्ये. तर घातल्यानंतर आहे ना दोन मिनटं अजिबात ह्याला हात लावायचा नाही आणि गॅसची फ्लेम आपल्याला आहे ना मंद असते ना त्यापेक्षा थोडीशी जास्त ठेवायची, म्हणजे मध्यम पण ठेवायची नाही, मंद असते एकदम कमी फ्लेम असते ना त्यापेक्षा थोडीशी किंचित जास्त ठेवायची. तर मंद गॅसवरच आपण हे गुलाबजाम तळून घेणार आहोत. मध्यम किंवा तुम्ही जास्त हाय जर ह्याची फ्लेम केली तर वरून तळल्यासारखे तर गुलाबजाम दिसतात पण आतून ते कच्चे राहतात. तर दोन मिनटं हात लावलेला नाहीये, थोडंसं होऊ द्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर असं उलातनं घ्यायचं आणि असे तेल आहे ना असं हलवत राहायचं, म्हणजे सगळ्या साईडने आहे ना गुलाबजाम एकसारखे ह्याला कलर येईल. एक गुलाबजाम जास्त कलर, एक अजिबात तळला नाही, एका साईडने तळलं नाही, असं अजिबात होणार नाही. एकसारखं कलर येण्यासाठी पहा असं उलाटण्याने तेल हलवत राहायचं, म्हणजे सगळीकडून एकसारखे असे गुलाबजाम आपले तळले जातात बरं का. तर पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि गॅसची फ्लेम सांगितल्याप्रमाणे मंदपेक्षा थोडीशी किंचितच वाढवायची, मध्यम किंवा हाय ठेवू नका. आता सगळ्या साईडने छान एकसारखा कलर आलेला आहे गुलाबजाम. आता आहे ना बऱ्यापैकी सोनेरी किंवा चॉकलेटी कलर आहे, जास्त पण जाळू नका, अशा प्रकारे कलर पाहिजे. पहा आता काढून घेऊयात आणि ह्याचं तेल निथळून घ्यायचं आणि हे आता आपण काढून घेऊयात. अशा प्रकारे अजून मी तुम्हाला एक बॅच आहे ना तळून दाखवते. तर पहिल्यापेक्षा ह्या बॅचमध्ये आपण जरा जास्त गुलाबजाम सोडूयात. सांगितल्याप्रमाणे आपण मंद आचेवर तळायचे गुलाबजाम आणि गुलाबजाम घातल्यानंतर अजिबात हात लावायचा नाही दोन मिनटं आणि नंतर उलटण्याने असं तेल हलवत राहायचं, म्हणजे सगळ्या साईडने एकसारखे असे गुलाबजाम आपले तळले जातील. पाहू शकता या गुलाबजामला देखील एकसारखा कलर आलेला आहे आणि टम असे हलके फुलके आपले गुलाबजाम असे फुगलेले गुलाबजाम तेलात घातलेले आहे. तुमचा जर पाक कोमट झालेला असेल ना तर पाच मिनटं असं तुम्ही असं मंद गॅसवर गॅस चालू करून द्यायचा आणि ठेवून द्यायचा. तर पाहू शकता पाक असा मस्त गरम पाहिजे बरं का आपला. आणि असे तळलेले गुलाबजाम जे आहे ना ते डायरेक्ट झाऱ्यात उचलून यामध्ये घालून द्यायचे, म्हणजे ह्यानं काय होतं जो पाक आहे ना तो गुलाबजाममध्ये लवकर शिरण्यास मदत होते. तर पहिली जी बॅच आहे ना ती देखील मी यामध्ये सोडून देते आणि एक घाणा यामध्ये घातल्यानंतर गॅस बंद करून द्यायचा आणि पाक जो आहे ना तो थंड व्हायला नको यासाठी यावर अशी प्लेट ठेवून द्यायची, म्हणजे पाक आपला लवकर थंड होणार नाही आणि आपले गुलाबजाम एकीकडे तळत राहायचे आणि ह्यामध्ये टाकत राहायचे, म्हणजे सोडत राहायचे. पुढच्या बॅच मी जसे जसे तळेल ना आता तर असं झाकण काढायचं आणि ह्यामध्ये तळलेले गुलाबजाम सोडत राहायचे. म्हणजे ह्याने काय होतं तुमचे गुलाबजाम लवकरात लवकर मुरले जातात आणि तुम्हाला हा प्रॉब्लेम येत नाही की गुलाबजाममध्ये आमचा पाक शिरत नाही. तळल्यानंतर झाऱ्यात उचलून डायरेक्ट ह्यामध्ये गुलाबजाम घालून द्यायचे. गुलाबजामचा एक एक घाणा तळायला तीन ते चार मिनिटाचा टाइम लागतो. पूर्ण गुलाबजाम तळून झाल्यानंतर इकडे दुसरीकडे तुमचे गुलाबजाम ह्यामध्ये घातलेले पूर्ण पाकामध्ये मुरलेले असतात आणि रसरशीत असे झालेले असतात. पूर्ण पाक गुलाबजाममध्ये शिरलेला असतो. गुलाबजामची बॅच ह्यामध्ये घातल्यानंतर लगेच असं ह्यामध्ये डीप करायचं बरं का, म्हणजे सर्व गुलाबजाम ह्यामध्ये डीप होतील आणि लवकरात लवकर तुमचे असे रसरशीत असे गुलाबजाम तयार होतील. जवळून देखील एक गुलाबजाम दाखवते, पाहू शकता अगदी रसरशीत आणि मुरलेला आहे. तर पाक गरम असावा आणि त्यामध्ये बॅच झाल्यानंतर लगेच गुलाबजाम घातले गरम गरम की लगेच पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुमचे असे गुलाबजामामध्ये पूर्ण पाक शिरतो आणि छान तुमचे गुलाबजाम असे पहिल्यापेक्षा दुप्पट असे फुलतात आणि रसरशीत असे होतात. सर्व गुलाबजाम तळून झालेले आहे आणि ह्यामध्ये लगेच घातल्यानंतर पाहू शकता तुम्ही आपल्याला अजिबात ठेवायची गरज नाही पडली हे गुलाबजाम मुरण्यासाठी. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये असे रसरशीत आणि दुप्पट फुललेले गुलाबजाम हलके फुलके तयार होतात. आणि आता आपण गुलाबजाम तोडून देखील पाहणार आहोत. आतपर्यंत अगदी पाक शिरलेला आहे, पाहू शकता. आणि आता आपण हातात देखील घेऊन दाखवणार आहे मी तुम्हाला. तर पहा हा जवळून गुलाबजाम आणि दाबून पाहूयात. तर पहा आतपर्यंत अगदी मस्त रसरशीत गुलाबजाम तयार आपला आणि परत हातावर तोडून दाखवते तर आतून देखील पहा पूर्ण पाक ह्यामध्ये छान शिरलेला मुरलेला आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. मी सांगितलेल्या सर्व टिप्स ट्रिक्स वापरून तुम्ही गुलाबजाम बनवून पहा, अजिबात तुमचे गुलाबजाम बिघडणार नाहीत आणि असेच रसरशीत असे तयार होणार. तर ह्या व्हिडिओसाठी खूप मेहनत लागलेली आहे, शूटिंगला तर खूप लागली, पेशन्स खूप ठेवावे लागले आणि एडिटिंगला देखील खूप मेहनत लागलेली आहे. त्यामुळे जे आपल्या चॅनलवर नवीन आलेले आहे त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.